श्री स्वामी समर्थ. यावर्षी दसरा हा दोन ऑक्टोबर गुरुवारी आलेला आहे. तर सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. दसरा म्हणलं की आपल्याला सर्वांना आपट्याची पाने आठवतात. तर दसऱ्या दिवशी आपट्याचीच पाने का वाटली जातात किंवा आपल्या घरीही आपट्याचीच पाने का आणली जातात, आज आपण जाणून घेऊया. दसरा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. तसेच दसरा हा दिवस विजयाचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. या दिवशी धन, ज्ञान आणि शक्तीची पूजा केली जाते. आपट्याची पाने सोने म्हणून वाटण्याची परंपरा आहे. दसरा या शब्दाचा अर्थ असा आहे की दश म्हणजे दहा आणि हरा म्हणजे हरले आहेत. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ रूपांनी दाही दिशांवर विजय मिळविला आणि या विजयामुळे या दिवसाला दशहरा किंवा दसरा किंवा दशमी असे म्हटले जाते. तसेच श्रीरामांनी रावणासोबत युद्ध करून रावणाचे वध केले तो हाच दिवस. याच दिवशी विजय मिळवला, विजयादशमी असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी आपट्याची पाने सोने म्हणून वाटण्याची परंपरा आहे. आपट्याच्या पानाला सोन्याचे प्रतीक मानले जाते. आपट्याच्या पानाचे विशेष महत्त्व पुराण कथानुसार राम, लक्ष्मण, त्यांचे वडील दशरथ या सगळ्यांचा रघुराजा हा पूर्वज होता. त्याची महती एवढी होती की ज्या इक्ष्वाकू कुळात त्यांचा जन्म झाला ते पुढे रघुकुल म्हणून ओळखले जाऊ लागले. संस्कृतमधल्या महाकवी कालिदासाच्या रघुवंश या काव्यात रघुराजाची आणि त्यांच्या वंशातल्या राजाची कहाणी मांडली आहे. त्यात रघुराजांच्या दानशूरतेविषयी एक कथा आहे, ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. कौत्स हा पैठण शहरातील देवदत्त नावाच्या एका माणसाचा मुलगा वरतंतू नावाच्या ऋषीकडे वेदाभ्यास करत होता. त्याला आपल्या गुरूंना गुरुदक्षिणा द्यायची होती. पण गुरूंनी म्हणजे वरतंतूंनी मला काही नको असे म्हटल्यावरही कौत्सानं त्यांच्या मागे तुम्हाला मी काय गुरुदक्षिणा देऊ असा सारखाच पाठीमागे लावला. तो दानशूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रजू रघुराजाकडे गेला. रघुराजानं त्याचं स्वागत आणि विचारपूस केली आणि तुम्हाला काय हवं म्हणून विचारणा केली. कौत्सानं काहीसा संकोच करत आपली कथा सांगितली आणि राजा विचारात पडला.
त्याने कौत्साची मागणी पूर्ण करण्यासाठी तीन दिवसांचा वेळ मागितला आणि कुबेरावर स्वारी करण्याचं ठरवलं. पण याची माहिती मिळताच कुबेराने युद्ध टाळण्यासाठी सुवर्ण मुद्रांचा पाऊस पाडला असे मानले जाते. रघुराजाचा खजिना पुन्हा सोन्याने भरून गेला आणि त्यानं सगळं काही कौत्साला दान केलं असे मानले जाते. पण कौत्सानं केवळ चौदा कोटी सुवर्ण मुद्राच घेतल्या आणि वरतंतूंना दिल्या. दोघांनीही त्यापेक्षा एकही मुद्रा जास्त घेतली नाही. कुबेरानेही एकदा दिलेल्या मुद्रा घरी घेऊन जाण्यासाठी नकार दिला. मग राहिलेलं सगळं सोनं काय करायचं म्हणून गावाबाहेर आपट्याच्या आणि शमीच्या झाडाखाली ते ठेवले आणि कौत्सानं ते लोकांना घरी नेण्यास सांगितले. आणि तो दसऱ्याचा दिवस होता म्हणून दसऱ्या दिवशी आपट्याची पाने सोने म्हणून लुटण्याची किंवा एकमेकांना देण्याची प्रथा सुरू झाली. तसेच काही ठिकाणी मंदिरात त्याच्या पानाचा ढीग आणला जातो आणि सर्वजण त्यातील थोडे थोडे फांदी घेतात किंवा आपट्याची पाने घेतात आणि सोने म्हणून वाटतात. दसऱ्याच्या दिवशी आपल्या मित्र मैत्रिणी, आपल्या घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींना, आपल्या नातेवाईकांना आपट्याची पाने सोने म्हणून देण्याची प्रथा आहे. या प्रथेलाही ऐतिहासिक महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे वीर मोहिमेवर गेल्यानंतर शत्रूंचा प्रदेश लुटून सोन्या नाण्याच्या रूपाने संपत्ती घरी आणत होते. असे हे विजयी वीर किंवा शिलेदार मोहिमेवरून परत आले की दारात त्यांची पत्नी किंवा बहीण त्यांना ओवाळीत असे. घरात गेल्यावर आणलेली लूट देवापुढे ठेवी ठेवत होते. नंतर देवाला आणि वडीलधाऱ्या व्यक्तींना नमस्कार करून आशीर्वाद घेत होते. तसेच या वर्षीचा दसरा हा दोन ऑक्टोबर वार गुरुवार या दिवशी आलेला आहे. या दिवशी आपल्याला आपट्याच्या अडीच पानाचा एक विशेष उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या सर्व कामांमध्ये यश मिळेल. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे आणि सोपा आहे. तसेच दसऱ्याचा दिवस हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. दसऱ्या दिवशी आपल्या आयुष्यातील सगळी संकटे दूर करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यात सुख समृद्धी वैभव मिळवण्यासाठी आपल्याला त्याच्या पानाचा हा उपाय करायचा आहे. तुम्ही तुमच्या घराजवळील कोणत्याही मंदिरात तुम्ही हा उपाय करू शकता किंवा जर तुमच्या घराजवळ कोणते मंदिर नसेल तर तुम्ही स्वामींच्या केंद्रात जाऊ शकता.
आणि तुम्हाला स्वामींना आपट्याची पाने अर्पण करायचे आहेत आणि तुम्ही स्वामींना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील सर्व सदस्यांना निरोगी आयुष्य लाभू द्या आणि सर्व संकटांमध्ये तुम्ही माझ्या पाठीशी राहा, घराची प्रगती होऊ द्या आणि त्यात माझ्या कष्टासोबत मला नशिबाची साथ मिळू द्या, अशी तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे. आणि आपण जी स्वामींसमोर आपट्याची पाने ठेवली आहेत त्यातील अडीच पान म्हणजे दोन पान आणि एक असे आपल्याला प्रसाद म्हणून घ्यायचे आहे. आपल्या घरातील तिजोरीमध्ये, पर्समध्ये ठेवायचे आहे. हा उपाय मी तुमच्या घरातील देवघरातील स्वामींसमोरही करू शकता. आणि हे पान आपल्याला नेहमी आपल्या सोबत ठेवायचे आहे. आणि जे जे शुभ काम तुम्ही करायला जाणार आहात पूर्ण व्हावं म्हणून तुम्ही हे पान नेहमी तुमच्या सोबत घेऊन जायचे आहे. या दिवशी तुम्ही दार स्वच्छ ठेवायचे आहे, देवाची पूजा करायची आहे, दाराला आंब्याचे पानाचे तोरण लावायचे आहे किंवा फुलाचे तोरण लावायचे आहे, दारासमोर रांगोळी काढायची आहे, उंबरठ्याची पूजा करायची आहे, घरात सर्वत्र गोमूत्र शिंपडायचे आहे. असे आपण केल्याने आपले मन प्रसन्न राहते, घरातील वातावरण शुद्ध होते, घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो, घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. आपट्याचे अडीच पान म्हणजे दोन पान अखंड आणि आपट्याचे पान हे हृदयाच्या आकाराचे असते, त्यामुळे त्यातील अर्धे पान असे अडीच पान आपल्याला घ्यायचे आहे. दसऱ्याच्या दिवशी आपट्याचे पाने सोनं म्हणून एकमेकांना वाटली जातात, कारण ही पाने सोन्यासारखीच शुभ मानली जातात. आपटा हा वृक्ष एक महावृक्ष मानला जातो, जो अनेक दोषांचे निवारण करतो. दसऱ्याचा दिवस हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी सोने खरेदी करणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच या दिवशी वाहन खरेदी करणे किंवा कोणत्याही नवीन गोष्टीची सुरुवात करणे हे अतिशय शुभ मानले जाते. असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.